हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहा मिसाळ. स्वागत आहे आपलं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आज माझा नैवेद्य होता, माझा नैवेद्य गुरुवारचाच होता, पण माझा आज बड्डे असल्यामुळं मी हा शुक्रवारी घेतलेला. हा व्हिडिओ शुक्रवारचा आहे. तर मी आज नैवेद्य घेऊन आले होते आणि माझे मिस्टर घरी असल्यामुळे मिस्टरांना पण मी सोबत घेऊन आलेले होते. संध्याकाळी साडेसहाचा नैवेद्य असतो. तर आज माझे मिस्टर आरती करणार होते, कारण ते बऱ्याच दिवस मंदिरात नव्हते आले आणि त्यामुळे मी त्यांना आरती घ्यायला सांगितलेली. तर मला इथं सगळे विचारायचे की तुझा काल पण नैवेद्य होता, आज पण कसं काय. तर हे बघा माझे मिस्टर आता ओवाळतात, म्हणजे धूप दीप काय सगळं असेल ते ओवाळून घ्यायचं अगोदर.
नमः सरस्वती स्वामी दत्तात्रय श्री स्वामी
आणि त्यांना काय एवढं जमत नव्हतं, त्यामुळे मग एवढं म्हणजे काय कधी मंदिरात आलेले नव्हते आरती करायला, त्यामुळे त्यांना सांगावं लागत होतं सगळं.
दीपं दर्शयामि. तुळशीचं वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
तर हा नैवेद्य बनवलेला मी महाराजांसाठी पुरी भाजी डाळ भात भजी कुरडई पापड असं बनवलेला.
त्या दैवतावर ठेवा, भातावर ठेवा, भातावर दुसरं
आणि माझे मिस्टर आता नैवेद्य दाखवून घेत आहेत महाराजांना.
सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. आता एक एक नैवेद्याला असं भरवा स्वामींना,
आणि दररोज आरती असते आमच्या मंदिरामध्ये केंद्रामध्ये संध्याकाळी साडेसहा वाजता, सकाळी पण असतात दोन.
जे पदार्थ आहेत ना असं याच्यावर ठेवायचं ना, असं महाराजांना भरवायचं त्या पानाने सगळ्यांवर.
सगळ्या नैवेद्याला. हा, ओम प्राणाय स्वाहा.
हां, असं का?
हम्म.
तर एवढं काय जमत नव्हतं त्यांना, त्यामुळं सांगावं लागत होतं.
तोंडापाशी भरवायचं. ओम प्राणाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम ब्रह्मे अमृताय स्वाहा. तिथं ठेवा स्वामींच्या जवळ.
इथं का?
नारळ इथं ठेवा या फुलांच्या जागा.
मुजरा करा आणि हा
ह्याच्यानं फिरवायची बस का?
मुजरा करा, मुजरा.
मुजरा करा आणि
आणि आता आरतीला सुरुवात झालेली आहे. तर आरती दहा ते पंधरा मिनिट चालते आरती. तर तुम्हाला असं वाटेल की आरती चालू आहे आणि डोक्यावर काहीच रुमाल कसं नाही, पण एवढा उशीर झालेला ना घरी साडेसहाला आरती असती आणि केंद्रापासून घर थोडं लांब असल्यामुळं ना उशीर झाल्यामुळं आम्ही पटकन गेलो, तर आठवणीतच नाही राहिले रुमाल घेऊन जायचं सोबत, त्यामुळे काही घेतलेलं नाही.
आरती श्री गणपती ओंकारा. औट मात्रा कोटी सूर्य समप्रभा करा, समप्रभा करा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था. स्वरूप दिगंबर अजानुबाहू भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा. हृदय निरंजन शुद्ध प्रेम कृती भावांच्या वाती, भजनानंदे प्रकाश देऊनी उजळल्या ज्योती. आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था. स्वरूप दिगंबर अजानुबाहू भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा. सर्वस्वार्पण नैवेद्यासी ठेविले सपुडती, सन्मती सद्गृती सद्गृती सद्गती प्रसाद द्या हाती. आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था. स्वरूप दिगंबर अजानुबाहू भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा. आरती ओवाळू श्री गुरुशी ब्रह्मा विष्णू महेशाशी. दिदले आत्मदान जगती म्हणून श्री दत्त तुझ म्हणती. ब्रह्मा रूपे जग सृजसी विष्णू तुझी प्रतिपाळसी. हर हर पार उतर पार देऊनी आत्मज्ञान प्रणती. किती तव स्मरणे जग तरती. आरती ओवाळू श्री गुरुशी, आरती ओवाळू श्री गुरुशी ब्रह्मा विष्णू महेशाशी. निर्गुण चिद्घन वस्तुशी अत्रि अनुसयात्मज म्हणती. लीला दाऊनी उत्तरसी मानव देहा जरी धरसी. परिनससी देह हाची संदेह हृदय असूनही मूर्ती. जाणीव लोपली अंधमती. आरती ओवाळू श्री गुरुशी, आरती ओवाळू श्री गुरुशी ब्रह्मा विष्णू महेशाशी. ओवाळू नारायण शुद्ध ज्योती पंचप्राण श्याम रंग वंश कांचन शंख पद्म.
परिधान वैजयंती पीतवसन गदा शोभे सुदर्शन ओ वाळू नारायण शुद्ध ज्योती पंचप्राण मुकुट कौस्तुभरत्न मकराकृत कुंडल शुभ्रकर्ण हृदयी सिंहासनी विराजला जग जीवन ओ वाळू नारायण शुद्ध ज्योती पंचप्राण हरपवी देह पान नित्य घडो तव चरण दास चरणी लीन दावियाच देही दान ओ वाळू नारायण शुद्ध ज्योती पंचप्राण. जय देवी जय देवी गायत्री माते सद्भावे ओ वाळू जय प्रणवातीते. जय देवी जय देव अनादि अनंत तर्क्य माये तव लीला स्वइच्छेने उपजिले विधी हरी शंभूला विधी शंभू जग हरी कोशी हर संहाराला प्रेरशी योग माये न कळे कवनाला. जय देवी जय देवी गायत्री माते सद्भावे ओ वाळू जय प्रणवातीते. जय देवी जय देवी. पंचामुखी पंचतत्वे निर्मियली पंचीकरणे विविध सृष्टी रचियली अहं भावे तया स्फूर्ती कृती केली माते तुझ स्तविती त्यांची मती रमली. जय देवी जय देवी गायत्री माते सद्भावे ओ वाळू जय प्रणवातीते. जय देवी जय देवी. गायत्री नाव भुक्ती मुक्ती साधती ना भोगय ठाव तत्वातीता ब्रह्म रूपिणी हा भाव धरती ते ज्ञाने ज्ञान चतुर्भाव. जय देवी जय देवी गायत्री माते सद्भावे हो वाळू जय प्रणवातीते. जय देवी जय देवी. आदी माये तुझे विसरले लोक धर्म हानी होईल पडला हा दाग ग्रासुनी दैन्य ब्रह्मी तुला विवेक स्मरती तुला म्हणूनी सकल योगाक. जय देवी जय देवी गायत्री माते सद्भावे हो वाळू जय प्रणवातीते. जय देवी जय देवी. त्रिनेत्र पंचशिरे चंद्रकला मुकुटाते वरदावै चक्रगदा कपाले शंखाते द्विपद्मांकुश करकमल आसनसीते मोहन वरुणी माते उद्धरी आम्हाते. जय देवी जय देवी गायत्री माते सद्भावे ओ वाळू जय प्रणवातीते. जय देवी जय देवी. दुर्गे दुर्घटवारी तुझविन संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाते वारी हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक.
संजीवनी जय देवी जय देवी. त्रिभुवनी पाता तुझे श्री नाही, चारी श्रमले परंतु न बोलले काही. साही विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावसी लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निजदाशा, क्लेशा कासरी सोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविलाशा, नरहरिला दीन झाला पद पंकज लेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी. ब्रह्मा सनातना विगुणा निर्गुण सर्वेश्वरा, ओंकार परात्पर गुरु आम्हा तुझा आसरा. मुलाधार जगत प्रभू तुझी लीला न जाणे कुणी, देवा विघ्नहरी आम्हावरी करी आडो न माया कुणी. आनंद कंद विमला ज्ञान स्वरूपा, साक्षी सदैव हृदयस्थळी माय बापा. स्वामी समर्थ गुरु तू हरी सर्वतापा, देवी स्वरूप मज राहुनी ज्ञानदीपा. धर्मग्लानी कराल काल कल्या, शास्त्राग्रेयामी. तत्वांचा नवमार्ग सन दिशे, तुंडोनी भक्ता न्याय प्रमर्ता दंड करण्या, येई विजय दत्ता. होई दीन अनन्य भावे चरणी, वंदी सदा दासहा. विधी हरिहर एक रूपे मिळाले, परमस्वरूपे देखता नेत्र झाले. अनुपम तव प्रीती लीन होता ती भक्त, तव पदधनी देसी धन्य तू एक दत्त. परमात्मा पुरुषोत्तमा गुणतिये, नारायणा श्रीधरा. लीला विग्रही सूत्रधार हृदयी, रावोनियाचरा. ज्ञाते भाव सरो सदैव विसरो, हा जीव तो दुसरा. अर्पित शेष मुनांजली तव पदा, प्रेमे जगद्गुरुवरा. ब्रह्मा इंद्र सुरासुर प्रतिदिनी, प्रार्थित तुझी आपदा. ओंकार स्वरूपा तु वेद जननी, दुरवीण आम्हा कदा. भावे ज्या भजता भिवनी पळती, दैन्यादी सर्व पदा. गायत्री सुमने नमो करी कृपा, आम्हावरी ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्री वल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय.
तुमच्या महाराजांना
सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, तू करुणी मनीचे हित तुझ सारे वद कवना जाऊ. निशिदिन श्रमशी मम हितार्थ तू किती तुझ शीन देऊ, हृदयी वसशी परिणत दिसशी तैसे तुझ पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, तू करुणी मनीचे हित तुझ सारे वद कवना जाऊ. उत्तीर्ण नव्हे तुझ उपकाराजरी तनु तुझ वाहू, बोधुनी दाविसी इह परनश्वर मनी उठला भाऊ. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, तू करुणी मनीचे हित तुझ सारे वद कवना जाऊ. कोण कुठीन मी कवन कार्य जनिते साराहू, तरी मज ऐसा निर्भय निश्चल समसकला पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, तू करुणी मनीचे हित तुझ सारे वद कवना जाऊ.
हातबल भ्रमित मनीची तळमळ कशी साहू, निरसुनी माया दावी अनुभव प्रचिती नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, करुणी मनीचे हित तुझ साई वद कवना लावू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू.